पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि नेहरू युवा केंद्राच्या वतीनं जय भीम पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि नेहरू युवा केंद्राच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जय भीम पदयात्रेचं आयोजन कुलगुरू प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. या पदयात्रेचं उद्घाटन प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते झालं. या पदयात्रेवेळी विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, नेहरू युवा केंद्राचे युवा अधिकारी अजित कुमार, विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, राजाभाऊ सरवदे, कॉमर्स विभागाचे dean doctor Shivaji Shinde, doctor Tanaji Kolekar, सहाय्यक कुलसचिव सोमनाथ सोनकांबळे यांची उपस्थिती होती. जय भीम पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सुरू होऊन नवी वेस पोलीस चौकी, सरस्वती चौक, चार हुतात्मा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं समारोप करण्यात आला. या पदयात्रेत सोलापूर शहरातील एकोणीस महाविद्यालयातील दोनशे पन्नास विद्यार्थी, स्वयंसेवक, स्वयंसेविका, कार्यक्रमाधिकारी आणि विद्यापीठातील कर्मचारी सहभागी झाले होते.